समर्थ श्रीराम. भाग तेरामध्ये साक्षात व्यास महर्षींनी आचार्यांना दर्शन दिल्याचं आपण पाहिलं. एके दिवशी काशी इथे वास्तव्य करताना आचार्य आपल्या शिष्याला पाठ शिकवण्याच्या तयारीत होते. त्यांनी पाहिलं तो त्यांचा शिष्य सनंदन तिथे नव्हता. तो गंगेच्या पैलतीराला गेला होता. ते उन्हाळ्याचे दिवस होते. आचार्य आता पाठाला सुरुवात करतील, आपल्याला लवकर गेलं पाहिजे, नाहीतर आपला पाठ चुकेल असं म्हणून तो निघाला. गंगेच्या तीरावर तो आला तेव्हा गंगेला पूर आल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्याला पैल पार जाता आलं नाही. आता काय करावं अशा विचारामध्ये तो असताना त्याने गंगेची प्रार्थना केली. म्हणाला, हे देवसरिते, बुडणाऱ्यांना वाचवून परमदयाळू परमेश्वराची भेट करून देण्यासाठी तू सतत वाहतेस. हे भगवती, माझे देव म्हणजे माझे आचार्य शंकराचार्य. मी त्यांच्या दर्शनाला अतिशय उत्सुक आहे. तू मला सहाय्य कर, मला पैल तीराला ने. मी तुझ्या प्रवाहात पाऊल टाकतोय. आता तूच काय करायचं ते ठरव. असं म्हणून त्याने गंगा मातेला नमस्कार केला आणि गंगेच्या प्रवाहात तो पाऊल टाकणार तोच त्याच्या पायाखाली एक श्वेत कमल निर्माण झालं. त्या कमलावर पाय ठेवून त्याने पुढचं पाऊल उचललं आणि पुढे टाकणार तोच पायाखाली दुसरं कमळ निर्माण झालं. याप्रमाणे गंगेचा प्रवाह ओलांडून पैलतीरी येईपर्यंत त्याच्या पायाखाली अशीच कमळं निर्माण होत राहिली. कमळावर पाय ठेवत ठेवत त्यांनी पहिलं तीर गाठला. त्याने पुन्हा गंगेला नमस्कार केला आणि तो आचार्यांजवळ आला. घडलेला सर्व वृत्तांत त्याने आचार्यांना कथन केला. आचार्यांना त्याच्या श्रद्धेचं कौतुक वाटलं. त्या दिवसापासून आचार्यांनी त्याचं नाव पद्मपाद असं ठेवलं. अर्थात पुढे देखील तो याच नावाने प्रसिद्ध झाला. श्रीराम समर्थ श्रीराम.